कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर. प्रकरण सोळा. भीमवाणीपुढे नमलेला वाचाळ. प्रकरण सोळा. भीमवाणीपुढे नमलेला वाचाळ. कर्णाच्या आज्ञेने दुःशासन जोरजोरात द्रौपदीच्या अंगावरचे वस्त्र खेचू लागला. तरीही आक्रोश करून कृष्णाचा श्रीकृष्णाचा धावा करू लागली. तीही आक्रोश करून श्रीकृष्णाचा धावा करू लागली आणि इतका वेळ स्वस्थ बसलेला भीम द्यूतसभेत चाललेल्या निर्लज्ज प्रकारामुळे क्षणोक्षणी संतप्त होऊ लागला. अखेर सैतानाचा क्रोधच भीमाच्या अंगात संचारला आणि वेळ, काळ, स्वतःची पराभूत अवस्था हे सर्व तो विसरला आणि त्याने सर्व सभेला उद्देशून एक भयानक प्रतिज्ञा केली. त्यावेळच्या भीमाचे वर्णनही पाहण्यासारखे आहे. भीमाने प्रचंड गर्जना करून मोठ्या आवाजाने अतिशय संतप्त झाले झाल्याने ओठ थरथरत असता हाताने हात एकमेकावर रगडीत त्या प्रसंगी सर्व राजांसमक्ष अशी प्रतिज्ञा केली, पृथ्वीवरील समस्त क्षत्रियांनो, यापूर्वी कोणी उच्चारली नाही व यानंतरही कोणी उच्चारणार नाही अशी माझी वाणी ऐका. सर्व राजांनो, जे मी आता बोलणार आहे त्याप्रमाणे जर मी कृत्य केले नाही तर माझ्या पूर्वजांना मिळालेली गती मला मिळणार नाही. असे अत्यंत आत्मविश्वासपूर्वक सांगून भीमाने सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले आणि त्याने आपली भयावह प्रतिज्ञा उच्चारली. या भरतकुलाधम दुर्बुद्धी पापी दुःशासनाचे वक्षस्थल छाती म्हणजे युद्धात बळाने फोडून याचे रक्त मी पिणार नाही तर मला पितरांची गती मिळणार नाही. कर्णाचा भ्याडपणा. अंगावर रोमांच उडविणारी ती भीमवाणी ऐकताच सभा तर कंपित झालीच, पण तोपर्यंत द्रौपदीचे वस्त्र ओढणारा दुःशासनही मनातून धास्तावला असला पाहिजे. द्रौपदीच्या अंगावर जरी एकच वस्त्र होते तरी दुःशासन तिचे वस्त्र ओढू लागताच भीमाची वाणी कडाडली आहे. भीमाने भीषण प्रतिज्ञा केल्यानंतरच दुःशासन भयग्रस्त होऊन खाली बसला. पण ती प्रतिज्ञा कर्णासमोरच केलेली होती. जर खरोखरच कर्ण हिमतीचा असता तर खदिरांगार क्रोधमूर्ती भीमाला न घाबरता कर्णाने दुःशासनाला सांगायला पाहिजे होते, अरे नादान नामर्द दुःशासना, अरे केवळ गर्जना करणाऱ्या आणि नुसतेच डोळे गरागरा फिरवणाऱ्या भीमाला घाबरून तू द्रौपदीला नग्न करण्याची संधी घालवतोस. हात तुझी. अरे मी आहे तुझ्या मागे, घाबरतोस काय या भीमाला? युद्ध होईल तेव्हा होईल, नाहीतरी हा भीम काही आताच तुझी छाती फोडायला निघालेला नाही ना? मग असा षंढासारखा भीतोस काय त्याला? खेच तिचे वस्त्र. भीमालाच काय, पण सर्वच पांडवांना माझे जाहीर आव्हान आहे. असेल हिंमत तर यापुढे आणि या कर्णाच्या आणि दुःशासनाच्या तावडीतून तुमच्या द्रौपदीची अब्रू वाचवा. पण कर्णाची आणि दुःशासनाची कुटील तपश्चर्या लुळीपांगळी झाली आणि कर्णही त्या भीमासमोर स्वस्थ बसला. वस्तुतः त्या रणांगणाला रणांगणाचे स्वरूप आणणारी बीभत्स आज्ञा कर्णानेच दिलेली होती. त्यामुळेच पुढचे उत्तरदायित्वही कर्णावरच होते. पण कर्ण हा ऐन प्रसंगी माघार घेणारा, आपल्या सहकाऱ्यांना तोंडघशी पाडणारा खरा वाचीवीर आणि पहिल्या क्रमांकाचा षंढ होता. तसे नसते तर भीमाने प्रतिज्ञा करताच त्याने दुःशासनाला वाचवण्यासाठी भीमाच्या वधाची दुसरी प्रतिज्ञा तत्काळ करायलाच हवी होती. त्या सभेत कर्णाने भीमाचा शिरच्छेद करण्यासाठी भीमावर चालून जायला हवे होते, कारण भीमाच्या प्रतिज्ञेला आणि दुःशासनाच्या वधाला कारणीभूत ठरेल अशी किळसवाणी आज्ञा कर्णानेच दुःशासनाला दिलेली होती. द्रौपदीचे वस्त्र सोडण्याची आज्ञा दुर्योधनाने दिलेली नाही किंवा ही कुकल्पना दुःशासनालाही स्फुरलेली नाही. एका कुलस्त्रीची अब्रू भरसभेत टांगण्याची बेशरम कल्पना कर्णाच्याच सुपीक डोक्यातून निघालेली आहे. या घटनेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. द्यूतसभेतील वस्त्रहरणाच्या निंद्य दुर्घटनेची तीव्र प्रतिक्रिया पांडवांच्या आणि जनसामान्यांच्या मनात किती खोलवर रुजून बसली होती हे पाहिले तरीही कर्णाच्या एकूण दुष्चरित्रावर प्रकाश पडण्यासारखा आहे.
प्रत्यक्ष महायुद्धात भीमाने दुःशासनाला भूमीवर पाडून जेव्हा त्याच्या छाताडावर पाय ठेवला तेव्हा भीमाला सभेतील प्रसंगाचीच आठवण झाल्याचे मोरोपंतांनी वर्णन केले आहे. दुःशासनाला उद्देशून भीम म्हणतो, द्रौपदी ही भीमाची पत्नी होती आणि तिच्या विटंबनेचा सूड घेण्यासाठी म्हणूनच भीमाने दुःशासनाच्या छातीतील रक्त पिण्याची घोर प्रतिज्ञा केली होती. त्यामुळे भीमाला स्वतःच्या प्रतिज्ञेचे विस्मरण होणेच शक्य नव्हते. मोरोपंतांनी केलेले वर्णन हे काही मूळ महाभारतात नव्हे असे म्हणून तिकडे दुर्लक्ष करावयाचे ठरविले. तरी प्रत्यक्ष या प्रसंगाची जी तीव्र प्रतिक्रिया महाभारतात पानोपानी विखुरली आहे त्याचे काय? याच प्रतिक्रियेचा शोध आता घ्यायचा आहे. वासनापूर्तीची धडपड. भीमाने प्रतिज्ञा केल्यामुळे द्रौपदीचे वस्त्र ओढण्याचे दुःशासन थांबला. त्यामुळे कर्णाला भीमाचा राग येण्याऐवजी मनातून त्या अवसानघातकी दुःशासनावरच तो भडकला असणार, कारण त्यामुळे द्रौपदीची प्रत्यक्ष विटंबना थांबली. कर्णाची फार मोठी महत्वाकांक्षा अपूर्ण राहिली. भीमाचे भय रोमांचित करणारे रौद्ररूप आणि सभेने त्यावर जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्यामुळे कर्ण समजून चुकला की द्रौपदीला विवस्त्र करण्याची आपली राक्षसी महत्वाकांक्षा कधीच पुरी होणार नाही. म्हणून ती अपुरी राहिलेली आपली वासना या ना त्या मार्गाने पूर्ण करण्यासाठी कर्ण धडपडू लागला. यानंतरही कर्णाची सुदृढ भावना शमलेली नाही. निदान शब्दांनी तरी द्रौपदीची निंदा करून तिची बेअब्रू करून तिला वेदना द्याव्यात असे कर्णाला राहून राहून वाटू लागल्यावर तो द्रौपदीला उद्देशून म्हणाला, दासपुत्र आणि स्वतंत्र नसलेली स्त्री ही तीन नेहमीच अधन असतात. म्हणून निर्धन असणाऱ्या दासांची तू पत्नी असलीस. दासपुत्र आणि स्वतंत्र नसलेली स्त्री ही तीन नेहमीच अधन असतात. म्हणून निर्धन असणाऱ्या दासांची तू पत्नी असलीस तरी खऱ्या अर्थाने पतिहीनच आहेस. तसेच दासाच्या सर्व धनालाही धनी नसतो.
स्वतःची वासना तृप्त करून घेण्यासाठी द्रौपदीला सामान्य दासीप्रमाणे वागविण्याची कर्णाची आसुरी वासना आहे. म्हणून कर्ण म्हणत आहे की द्रौपदीला आता पतीच उरलेला नाही, कारण तिचे नवरे आता दास झालेले आहेत. तिचे पती जर कौरवांचे दास झाले आहेत तर द्रौपदीची कौरवांची दासीच ठरते. तेव्हा ही कल्पना कर्ण अधिक स्पष्ट करण्यासाठी पुढे काय म्हणतो ते पाहण्यासारखे आहे. द्रौपदी, आता तू कौरवांच्या महालात येऊन त्यांची सर्व प्रकारांनी सेवा कर. कौरवांच्या महालातील तेच तुझे नियोजित कार्य आहे, कारण यानंतर धृतराष्ट्रपुत्रच तुझे मालक आहेत, पांडव तुझे धनी नाहीत. द्रौपदीचे वस्त्र सोड म्हणणाऱ्या कर्णाच्या हलकटपणाची आता पुढची पायरी सुरू झाली. हे सुंदरी, ज्याच्या द्यूतामुळे तुला दास्य प्राप्त होणार नाही अशा एखाद्या दुसऱ्या पतीचा तू आश्रय कराव्या करावास हे चांगले. आपले पती जिवंत असताही स्वैराचार करण्यात काहीच निषेधार्ह नाही. मग तू आता दासीच झाली आहेस तेव्हा दासीला स्वैराचाराची अधिकृत संमती असते हेही तुला ठाऊक असलेले बरे. द्रौपदीने आता पराजित पांडवांचा नाद सोडून सुखनैव वेश्याव्यवसाय सुरू करावा हे घोळून घोळून कर्ण सांगत आहे. हे याज्ञसेनी द्रौपदी, नकुल, भीम, युधिष्ठिर, सहदेव आणि अर्जुन हे आता पराभूत झाले आहेत, म्हणूनच तूही दासी झालेली आहेस. पराजित पांडव यापुढे तुझे पतीच नाहीत. थोरा मोठ्यांच्या सभेत कर्णातला सैतान एका कुलस्त्रीने स्वैराचाराला प्रवृत्त व्हावे, स्वतःच्या पाच पतींचा नाद सोडून इतर अनेक पुरुषांची कामवासना तृप्त करावी यासाठी कसा थैमान घालतो आहे ते स्पष्टपणे कळावे म्हणून त्याच्याच तोंडचे महत्त्वाचे श्लोक येथे मुद्दाम दिले आहेत. दुर्योधन चेकाळला. दुर्योधन चेकाळला. भर सभेत द्रौपदीचे वस्त्र सोडण्याची आज्ञा कर्णाने देताच दुःशासन जर ती अश्लाघ्य कृती करण्याचे धाडस करू शकतो तर द्रौपदीने कौरवांशी पुरुषसुखासाठी संबंध ठेवावा.
भर सभेत द्रौपदीचे वस्त्र सोडण्याची आज्ञा कर्णाने देताच दुःशासन जर ती अश्लाघ्य कृती करण्याचे धाडस करू शकतो तर द्रौपदीने कौरवांशी पुरुषसुखासाठी संबंध ठेवावा असे सम असे म्हणताच त्याच दुःशासनाचा बंधू दुर्योधन स्वस्थ कसा बसणार? कर्णाची मुक्ताफळे म्हणजे जणू आपल्याच पौरुषाला आव्हान आहे असे समजून तो मदोन्मत्त दुर्योधन एकदम चेकाळलाच आणि त्याने आपण दुःशासनाचे ज्येष्ठ बंधू असल्याचे लगेच सिद्ध करून दाखवले. कर्णाचे ते भाषण ऐकून द्रौपदी जिंकली की जिंकली गेली की नाही या प्रश्नाचे उत्तर देण्यास दुर्योधनाने युधिष्ठिरासच सांगितले. पण पण युधिष्ठिराच्या उत्तराची वाट पाहण्याइतका धीर त्याला नव्हता. आपण पुरुष आहोत आणि आपलाही बोलविता धणी कर्ण आहे हे त्याने सभेला पटवून देण्याचा निर्धार केला. युधिष्ठिराला प्रश्नाचे उत्तर देण्यास सांगून हसल्याप्रमाणे द्रौपदी द्रौपदीकडे पाहून ऐश्वर्याच्या मस्तीने उन्मत्त झालेल्या दुर्योधनाने आपले वस्त्र बाजूला सरकावून भीमाचा अवमान तिरस्कार करण्यासाठीच व राधेय कर्णाकडे हसत हसत पाहून द्रौपदी पाहत असता तिला दुर्योधनाने आपली उजवी मांडी उघडी करून दाखविली. आपली मांडी दाखविताना दुर्योधनाने कर्णाकडे स्मितपूर्वक प्रथम पाहिले व नंतर द्रौपदीला मांडी दाखविली असा स्पष्ट पुरावा असा स्पष्ट पुरावा महाभारतात नोंदविला आहे. याचा अर्थ काय? दुर्योधनाने कर्णाकडेच का पाहिले? इतरांकडे त्याला पाहण्याची का जरुरी वाटली नाही? कारण सरळ आहे. द्रौपदीला कौरवांशी संबंध ठेवण्याची सूचना कर्णानेच दिलेली आहे. ती ऐकून दुर्योधनाला त्याच अर्थाने द्रौपदीला आपली मांडी उघडी करून दाखविण्याची वासना झाली आहे आणि म्हणूनच आपल्या भावाच्या वधाची भीषण प्रतिज्ञा भीमाने यापूर्वी केलेली असूनही त्याचा काडीराम विचार न करता दुर्योधन उलट भीमालाच डंख मारण्यासाठी म्हणून त्याच्याच समोर द्रौपदीला मांडी दाखविण्यास प्रवृत्त झाला. या प्रवृत्तीचे कारणही हा कर्णच आहे हेही विसरून चालणार नाही. भीमाची प्रतिज्ञा. दुर्योधनाचे ते पाशवी कृत्य पाहताच आधीच खवळलेला भीम स्वस्थ बसणे शक्यच नव्हते. या गलिच्छ प्रकाराने तर तो अधिकच डिवचला गेला आणि त्या कर्दनकाळ भीमाने सर्व सभेसमोर तितकीच रुद्रभीषण प्रतिज्ञा केली. नेत्रे उल्फाल्य लोहिते. आपले लाल भडक डोळे वटारून सर्व राजांना उद्देशून भीम गरजला, जर दुर्योधनाची मांडी मी महायुद्धामध्ये गदेने फोडून टाकली नाही तर हा वृकोदर भीम पितृलोकाला जाणार नाही. दुर्योधन आणि दुःशासन अशा तऱ्हेने पशुवृत्तीने वागायला कारणीभूत स्वतः कर्णच झालेला आहे हे आता वाचकांच्या लक्षात आलेच असेल. कर्णाने जर त्या सभेत मौन पाळले असते तर पुढील गलिच्छ आणि रणांगणाचे स्वरूप त्या सभेला आलेच नसते. स्त्री मग ती कोणतीही असो, वेश्या असो अगर कुलीन असो, तिच्या अब्रूच्या संरक्षणाचा कोणाही पुरुषाने कर्तव्यबुद्धीने प्रयत्न करायलाच हवा असतो. त्याच्या माणुसकीला, त्याच्या त्याच्या पौरुषाला तेच एक प्रायश्चित्त असते. स्त्रीच्या अब्रूचे रक्षण म्हणजे राष्ट्राच्या अब्रूचे रक्षण. इतके स्त्रीच्या अब्रूचे महात्म्य असताना ज्या कर्णाने केवळ द्वेषबुद्धीने, सूडभावनेने द्रौपदीसारख्या एका कुलशीलवती स्त्रीला नागवी करण्याची चेतावणी दुःशासनासारख्या मदांध नरपशुला दिली, त्या कर्णाचा कोणीही शिरच्छेद करायला हवा होता. तत्कालीन समाजातील कोणाही पौरुषसंपन्न वीराने एका स्त्रीच्या अब्रूसाठी वखवखलेल्या कर्णाला भरसभेत नग्न करून कंठस्नान घालायलाच हवे होते. किंवा द्रौपदी ही वेश्या आहे, तिला विवस्त्र कर अशी भाषा ज्या जिभेने केली ती कर्णाची जीभच मुळासकट उपटून टाकायला पाहिजे होती. कारण कर्णाला जर त्याचवेळी एकट्याला ठार केले असते, त्याच सभेत जर त्याची तिरडी बांधून त्याच्या देहाला भडाग्नी दिला असता तर नंतर चौदा वर्षांनी घराघरातील सुवासिनींना, पतिव्रतांना कपाळीचे कुंकू गमावून भाळी वैधव्याचा शोकांत भोग भोगायला लागला नसता. दुःशासनाची छाती फोडून रक्त पिण्याची किंवा दुर्योधनाची मांडी फोडण्याची भीमाची प्रतिज्ञा ही त्याची पश्चात बुद्धी होती. कर्णाचा महायुद्धात वध करण्याची अर्जुनानेही प्रतिज्ञा केली, पण तीही पश्चात बुद्धीच होती. कर्णासारख्या आततायी माणसाला जगातून नष्ट करण्यासाठी प्रतिज्ञा का करावी लागते? त्यासाठी चौदा वर्षे का थांबावे लागते? विश्वातील यच्चयावत मांगल्य, कारुण्य, पावित्र्य यांची ओतीव मूस असणाऱ्या मांगल्य निधान सौंदर्यमूर्ती स्त्रीदेवतेला पायदळी तुडविणाऱ्या कर्णाला वास्तविक जगातील कोणत्याही न्यायालयात जास्तीत जास्त कठोर देहांताची शिक्षा दिली असती तरीही ती शिक्षा त्या दैत्यरूपी कर्णाच्या अपराधाला कमीच पडली असती, असेच कुणीही सुबुद्ध माणूस म्हणेल. तरीही कोणतेही प्राणसंकट कोसळलेले नसताना समाजाला चारित्र्यशून्य क्षुद्रात्म्यांची ओळख असण्याची गरज नसताना याच राधेय करण्याचे कर्णाचे जीवन नटव्या निसरड्या आणि फसव्या भाषाशैलीत रेखाटून वाचकांच्या माथी मारणाऱ्या लेखक महोदयांची आम्ही फक्त कीव करतो. इतिहासाचा अपलाप करून ललित लेखनाच्या नावाखाली आपली लेखणी वापरून वाचकांची व समाजाची जी धडधडीत फसवणूक केली त्याबद्दल सर्व समाजानेच आता फसवणुकीच्या आरोपाखाली या कलमबहादरांना सामाजिक न्यायालयात जाब विचारला पाहिजे. एका कुलस्त्रीची विटंबना करणाऱ्या कर्णाच्या जीवनाचे अकारण आणि अवास्तव चित्रण करून या लेखकांनी स्त्रियांच्या सनातन जखमेवर मीठ चोळण्याचा उपद्व्याप केला आहे. त्याबद्दल समस्त स्त्रीवर्गानेच आता जागृत होऊन या लेखकांना जाब विचारायला हवा आहे. गुरुद्रोही कर्णाचे कलंकित जीवन शब्दबद्ध करून आजची नवी पिढी विकृत करण्याच्या कामी सहाय्य केल्याबद्दल व आजच्या विद्यार्थ्यांच्या मनात आपल्या गुरुजनांबद्दल अकारण अश्रद्धा निर्माण करण्यास या लेखकांनी प्रोत्साहन दिल्याबद्दल समाजातील विचारवंतांनीच या कर्णाच्या अंधभक्तांना त्यांच्या वास्तव स्थानाची ओळख लवकरात लवकर पटवून देण्याची वेळ आता येऊन ठेपली आहे. सात्यकीचे बोलके भाष्य. ज्या कोणाला हा कर्ण थोर महापुरुष, महात्मा, सर्वगुणसंपन्न असल्याचा साक्षात्कार झाला असेल त्याचे मतपरिवर्तन जेव्हा होईल तेव्हा होवो, परंतु याच राधेय कर्णाबद्दल तत्कालीन समाजाची काय भावना होती, त्याच्याबद्दल सर्व थरातील लोकांमध्ये कशी आणि किती चीड होती, घृणा होती हे पुढे देत असलेल्या सात्यकीच्या उद्गारावरून कळून येईल. उद्योगपर्वाच्या तिसऱ्या अध्यायात पुढील श्लोक आला आहे. तो म्हणतो, काल, सूर्य आणि अग्नीसारखे प्रलयंकर असणारे गद, प्रद्युम्न आणि सांब हे तिघे वीर आमच्या जवळ असताना त्यांना कोण भिडू शकेल? त्यांच्यासह आम्ही सर्वजण धृतराष्ट्रपुत्राला शकुनीसह ठार करू आणि आपण कर्णालाही युद्धात ठार करून पांडुपुत्र युधिष्ठिराला अभिषेक करू. आततायी शत्रूचा वध केल्याने कोणताही अधर्म होत नाही. कर्णजीवनावरील कर्णजीवनावर वरील सात्यकीचे कठोर उद्गार हेच सर्वाधिक बोलके भाष्य आहे.
प्रकरण सोळा भीमवाणीपुढे नमलेला वाचाळ येथे समाप्त. प्रकरण सोळा भीमवाणीपुढे नमलेला वाचाळ कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर.